स्वर्गीय उमरसाहेब मिरजकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त संगीत सभेचे आयोजन. संगीत महोत्सवाला उपस्थित राहण्याचे बाळासाहेब मिरजकर यांनी केले आवाहन. मिरजेतील तंतुवाद्य निर्मिती करणारे बाळासाहेब मिरजकर यांचे वडील उमरसाहेब मिरजकर यांची पुण्यतिथी असल्याने त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त बाळासाहेब मिरजकर यांनी संगीत महोत्सव कार्यक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमासाठी शास्त्रीय गायन विदुषी भाग्यश्री देशपांडे, सोलो हार्मोनियम पंडित सुधीर नायक, साथ संगत ऋषिकेश जगताप, महेश देसाई, स्वरूप दिवाण, राम चौधरी हे देणार आहेत. हा कार्यक्रम स्वरांजली या नावाने आदर्श मंगल कार्यालय येथे रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता होणार असून सर्वांनी या संगीत महोत्सवाला उपस्थित राहण्याचे आवाहन बाळासाहेब मिरजकर यांनी केले आहे.
मी बाळासाहेब मिरजकर, मिरजेतील ज्येष्ठ तंतुवाद्य निर्माता. माझे वडील स्वर्गीय उमरसाहेब मिरजकर यांच्या स्मृतीसाठी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी आदर्श मंगल कार्यालय येथे सायंकाळी साडेपाच वाजता संगीत सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुरुवातीला मुंबईचे पंडित सुधीर नायक हे ज्येष्ठ हार्मोनियम वादक यांचं या ठिकाणी हार्मोनियम सुरू होईल आणि त्याच्यानंतर मुंबईच्याच प्रसिद्ध गायिका विदुषी भाग्यश्री देशपांडे यांचं या ठिकाणी शास्त्रीय गायन आणि असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मिरजेतल्या सर्व संगीत रसिकांना माझं नम्र आवा आवाहन आहे की आपण आदर्श मंगल कार्यालय येथे पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.